नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अस्वलाच्या हमल्यात इसम गंभीर जखमी, लाखांदूर तालुक्यातील घटना. सकाळच्या सुमारास जनावरांना चारा आणण्याकरिता शेतशिवारात गेलेल्या एका 52 वर्षीय इसमावर शेतात लपून बसलेल्या अस्वलाने अचानक हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना आज सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान लाखांदूर तालुक्यातील मडेघाट येथे घडली. सदर जखमी इसमाचे नाव माणिक देवाजी मेश्राम असे आहे. प्राप्त माहितीनुसार माणिक मेश्राम हे आपल्या घरच्या जनावरांसाठी चारा आणण्याकरिता गावापासून 1 किलोमीटर अंतरावरील जंगलात असलेल्या शेतशिवारात गेले असता अस्वलाने त्यांच्यावर हमला केला. यात माणिक मेश्राम यांच्या चेहऱ्याला अस्वलाने ओरपडून गंभीर जखमी केले आहे. अशाही परिस्थितीत अस्वलाशी सामना करीत माणिक मेश्राम यांनी अस्वलाच्या हमल्यातून कशीतरी सुटका करीत गावात येत असताना गावातील नागरिकांनी बघून त्यास लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता तात्काळ भरती केले. ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांनी तात्काळ जखमीवर प्राथमिक उपचार करून जखमीची अवस्था गंभीर असल्याने त्यास पुढील उपचाराकरिता भंडारा येथील सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे.